कर्जत तालुक्यातील मानिवली गावचे सुपुत्र हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील यांची 109वी जयंती नेरळ शिवसेना मध्यवर्ती शाखेत मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी पक्षप्रतोद श्री सावळाराम जाधव, उपतालुका प्रमुख सुरेश गोमरे, शशिकांत मोहिते, नेरळ शहर प्रमुख बंडू क्षीरसागर, संपर्क प्रमुख संदेश लाड, दादा ठाकरे, अल्पेश मनवे, नेरळ सहसंघटक बाबू चव्हाण, उपशहर प्रमुख संतोष सारंग, अविनाश म्हसे, चेतन गुरव, मधुकर गवळी, बाळू लोंगळे, माजी शहर प्रमुख भाऊ क्षीरसागर, महिला तालुका संपर्क संघटक सुमन लोंगले, माजी सभापती सुजाता मनवे, प्राची मनवे, रेश्मा शिंदे, कोमल शिंदे, सुलभा भोसले आदी पदाधिकारी उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.